नमस्कार, मी एक मेकॅनिकल इंजिनियर. तरी तशी सांगण्याची काही गरजच नाही, कारण एक हाक दिली की पन्नासभर इंजिनियर जमा होतातच. तर मी घेऊन आलो आहे एक अस्सल मराठी कार्यक्रम ज्याचं नाव आहे मेकॅनिकल इंजिनियरचा शो. तर आजचा आपला विषय आहे कंगना, नाही नाही निर्भीड कंगना. तुम्ही ऐकले असेलच आपले डोलंड सॉरी सॉरी डोनाल्ड ट्रम्प तात्या अमेरिकेची निवडणूक हरले ना, लय बेकार हरले. आणि आपल्या मेलेनिया वहिनी पण आता घटस्फोट घेणार आहेत त्यांच्यापासून. ते जाऊ दे, पण आपले जो बायडन अण्णा जिंकले ना राव, त्यामुळे सगळ्या गावाला मटणाचं जेवण देण्याचा जोरदार प्रयत्न चालू आहेत. पण ती कोण ती कंगना रनआउट, काय कंगना रनआउट काय तर बोलली ना, म्हणे जो बायडन अण्णा गजनी आहेत, गजनी नाही तटत, डायरेक्ट गजनीच. अहो बॉलिवूडमध्ये पिक्चर मिळत नव्हते म्हणून महाराष्ट्र सरकारला काय नाही ते बोलली, आता डायरेक्ट अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनाच. मला काय वाटतंय, कंगना तू भीड, डायरेक्ट भीड, काय कमी जास्त लागलं तर तालमीची पोळी घेऊन येतो असं बहुतेक डोनाल्ड ट्रम्प तात्यांनी तिला मेसेज केला असणार. मला वाटतं या प्रकरणाची सी बी आय चौकशी व्हायलाच पाहिजे. जस्टिस फॉर जो बायडन अण्णा, प्रकरणाची चौकशी व्हायलाच पाहिजे. जस्टिस फॉर जो बायडन अण्णा, लक्षात ठेवा. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम काय असेल तिथं ट्रेंड व्हायलाच पाहिजे, जस्टिस फॉर जो बायडन अण्णा. तर कसा वाटला शो? माझा हा पहिलाच शो होता किंवा पहिलंच बोलणं होतं, त्यामुळे थोडं डगमळलो असेल, पण एवढं लक्षात ठेवायचं, जस्टिस फॉर जो बायडन अण्णा.